दातीर पटेल साहेब, शहर प्रमुख, हा दोन शब्द बोल. आमचे आम आदमी पार्टीचे बेंद्रे साहेब, सर्व उपस्थित आमच्या महिला भगिनी ज्या पिंपरीचे उमेदवार आहेत, सर्व उपस्थित सर्वच पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे, समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, सर्वच महाविकास आघाडीतील घटक पक्ष बंधू आणि भगिनींनो, आमच्या भगिनी या ठिकाणी बोलत होत्या. या मतदारसंघामध्ये दोन वेळा त्या विद्यमान आमदारांना प्रतिनिधित्व करण्याचं संधी मिळाली आणि कशा पद्धतीने दहा वर्ष गेले आणि त्यांनी काय केलं हे मला तुम्हाला सांगायची काय गरज नाही. दहा वर्षामध्ये त्यांनी या पिंपरी मतदारसंघामध्ये पाच काम शासनाचे सांगावे की हे मी केलंय म्हणून, पाच फक्त. किंवा एखादा तारांकित प्रश्न विचारला असेल किंवा एक लक्षवेधी जर त्यांनी या विधानसभेत विचारली असेल आणि पिंपरी मतदारसंघातील एखादा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जर केला असेल तर मित्रांनो, तुम्ही सक्षम नागरिक आहात. अनेक प्रश्न या ठिकाणी पिंपरी मतदारसंघातील प्रलंबित आहेत. चौदा ते एकोणीस आपल्या आशीर्वादाने मी पाच वर्ष त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व केलं. या आकुर्डी गावातला सगळ्यात मोठा प्रश्न होतो साडेबारा टक्क्यांचा. सर्व ग्रामस्थांना माहिती आहे तो प्रश्न. साडेचार वर्ष त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून तो प्रश्न सोडवला. आज या भागातील जे शेतकरी आहे त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळतो. पाटील साहेब, आम्हाला या शहरामध्ये स्वतंत्र पोलीस आयुक्तालय पाहिजे होतं आणि म्हणून ते देखील प्रयत्न माझ्या काल कालावधीमध्ये मी पूर्ण केलं. असे अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, असे प्रश्न निश्चितपणे पाच वर्षामध्ये सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. पण या माणसाने जे प्रश्न आहे एकही प्रश्न मांडला मांडला नाही. पिंपरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न आहे, सिंधी बांधवांच्या सनदीचा प्रश्न आपण सोडवला.
इंद्रायणी प्रदूषणाचा प्रश्न आहे, पवना नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न, असे अनेक प्रश्न या शहरामध्ये आहेत. आणि म्हणून या ठिकाणी असा लोकप्रतिनिधी आपण निवडावा. आम्हाला संधी मिळाली नाही त्याचा आम्हाला दुःख नाही आहे. महाविकास आघाडीचे घटक म्हणून आणि सर्व पक्षीय या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आज शिवताईला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. मी त्यांचा प्रचार सुरू झाल्यापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून जे का आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे जेवढे काही या ठिकाणी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते सर्वच्या सर्व, मग ते चिंचवड मतदारसंघ असो, पिंपरी मतदारसंघ असो किंवा भोसरी मतदारसंघ असो, सर्वच्या सर्व कार्यकर्ते, सर्व पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आज तिन्ही तुतारीच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. जास्त वेळ मला घ्यायचा नाही. या ठिकाणी परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे, नाही गुंडगिरी दादागिरी परत आपल्या डोक्यावर बसणार आहे. प्रत्येकाने लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यानंतर टाळ्यांनी स्वागत करूया शब्दांना ज्यांच्या धार.